हाय, नमस्कार. तर आपण आज मस्त तोंडी लावायला लिंबू मिरची बनवणार आहेत. म्हणजे जेवण करताना छान असं काहीतरी वेगळं तोंडी लावायला असतं तर जेवण दोन घास जास्त जाते, म्हणून आपण मस्त तिखट लिंबू मिरची बनवणार आहे. तर लिंबू मिरचीसाठी मी काय काय घेतलंय तर तुम्हाला सर्वात पहिले ते दाखवते. एक लिंबू घेतलाय, तर हे जे लिंबू आहे ना मस्त रस आहे. तर हे बघा, एक लिंबू घेतलंय आणि ह्या हिरव्या मिरच्या आहेत, लवंगी मिरची. तर मी थोड्याशा कोवळ्या कोवळ्या मिरच्या निवडून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला ह्या ज्या मिरच्या आहेत तर याला आपल्याला आता चीर करून घ्यायची आहे, म्हणजे मधून चीर पाडायची त्याला. तर आपण त्याला चीर पाडून घेऊ. तर हे बघा, खूपच सोपी रेसिपी, अगदी 2-3 मिनिटांमध्ये होणारी रेसिपी आहे. फार वेळ घेत नाही पण चवीला छान लागते अगदी. तर हे बघा, किचन मस्त साफ करून घेतलेले आहे आधी मी आणि मिरच्या पण छान धुवून पुसून घेतल्यात. त्याला आपल्याला असून त्याला चाकून असे मधून पूर्णपणे चीर पाडून घ्यायची, म्हणजे त्याच्या आतमध्ये पर्यंत मीठ, लिंबू आणि हळद छान अशी रुतल्या जाते बघा. तर हे बघा, मस्त छान आपण त्याला मस्त भागा करून घेणार आहे, त्याच्यामध्ये चीर पाडून घेणार आहेत मिरचीमध्ये. तोपर्यंत मी कढई ठेवली गॅसवरती. आता आपण गॅस पेटवून सर्वात पहिले कढई गरम करायला ठेवू. ज्याला तिखट खायला आवडत नाही त्यांनी ठेच्याची मिरची वापरायची आणि ज्याला तिखट खायला आवडते त्यांनी लवंगी मिरचीमध्ये थोडीशी कोवळी कोवळी मिरची वापरायची, मस्त लागते खायला, अगदी भारी. तर हे बघा, छान असं मस्त मिरची एक केली मी, चीर पाडून घेतली आणि देठ पण ठेवायचे मिरचीला आपल्याला. आणि हे बघा, लिंबू आता मस्त 4 भागामध्ये कट करून घेऊ आपण. खूप रसाळ लिंबू आहे. तर एवढ्या छोट्या थोड्याशा मिरच्या घेतल्यात तर मी त्याच्यामध्ये एक लिंबू वापरते आता. लिंबानी मिरचीची चव एकदम भारी लागते खायला. तर आपल्याला ही जी मिरची आहे त्याला आता पाण्यात शिजून घ्यायचं आहे आपल्याला थोडंसं. तर हे बघा, मस्त आता हे घेतलंय मी, मिरची लिंबू कट करून घेतलंय. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे मीठ, थोडीशी हळद आणि चवीनुसार तेल. तर आपण आता सर्वात पहिले गॅस पेटवून घेऊ आणि कढई गरम करायला ठेवणार आहे. तर हे बघा, कढई गरम करायला ठेवलेले आहे. आता आपण जी मिरची उभी म्हणजे सॉरी चीर पाडून घेतली होती त्याच्यात घालून घेऊ आणि थोडीशी भाजून घेणार आहेत मिरची आपण याच्यामध्ये. आपण जशी ठेच्याला भाजतो ना तशी भाजायची आपल्याला ही मिरची. आधी सर्वात पहिले बिना तेलाची भाजून घ्यायची, याच्यात तेल घालायचं नाही आपल्याला लगेच. थोडीशी भाजून घेऊ आपण आधी हिला. बघू शकता, मस्त भाजून घेऊ आपण आधी हिला. आणि थोडीशीच मिरची करते मी, त्याच्यामुळे मी एक लिंबू घातलेलं आहे. आपल्याला मिरचीचं प्रमाण वाढायचं जर म्हणलं तर लिंबाचं प्रमाण पण वाढतंय, मीठ, हळद, तेल सगळंच वाढलं जाते. तर आता थोडीशी मिरची तुम्हाला मी ट्राय करून दाखवते, तुम्ही घरी करून बघा आणि घरी केल्याच्या नंतर कमेंटमध्ये सांगा की कशी झाली. अगदी भारी लागते लिंबाच्या मिरचीच्या लोणचासारखी. तर हे बघा, काय भाजायला लागली आता मिरची. थोडंसं चटक लागून द्यायचं आपल्याला. आपण ठेच्याला जशी मिरची भाजवतो तितकी नाही भाजायची, थोडीशी भाजून घ्यायची. तर हे बघा, छान मस्त कढई गरम आहे. तर हे बघा, छान भाजल्या झाली आता मिरची. आणि कोवळ्या कोवळ्या मिरच्या आहेत, हे काही जास्त हे नाही आहेत, निब्बर मिरची नाही आहे. तर तुम्ही अशा मिरच्या करायच्या असतात तर ठेच्याची मिरची वापरू शकता, ढोबळी मिरची, ढोबळी नाही सॉरी, आपण ज्या मिरचीमध्ये पकोडे बनवतो ना, मिरची पकोडा, ती मिरची पण वापरू शकता. <laughs> तर हे बघा, मस्त आता मिरची भाजण्यात आली आहे. तर अशा प्रकारे करून बघायचं, छान लागतंय खायला. भाजी पोळीसोबत तोंडी लावायला असलं ना तर दोन घास माणूस जास्तच खाते. आता मिरची भाजली, आपण याच्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ घालून घेऊ. तर मीठ जे आहे मी अंदाजे घालते. हे बघा, आणि थोडीशी हळद, आणि लगेच आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचंय. तर हे बघा, अर्धा अर्धा कप पाणी घातलेलं आहे मी याच्यामध्ये. आणि कमी गॅसवरती आपल्याला ही जी मिरची आता लिंबू घालून शिजून घ्यायची. तर हे बघा, याच्यात पाणी घातलंय मी, हळद घातली, मीठ घातलंय आणि एक लिंबू घातले. तर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे अजून. तर हे बघा, 1 कप पाणी, चवीनुसार हळद, मीठ, एक लिंबू आणि मिरच्या फ्राय करून आता आपण याला म्हणजे पाणी घालून आता शिजेपर्यंत ठेवून देणार आहे. तेवढं पाणी आटून द्यायचं आहे आपल्याला पूर्णपणे आणि नंतर याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तर आता हे मिरच्या शिजूपर्यंत आपण याच्यावर झाकणे ठेवू आणि शिजून देऊ याला. तर हे बघा, छान आता अशी मिरची शिजून झाली, पाणी पण पूर्ण आटले. आता आपण याच्यात थोडंसं एक पळी तेल घालून मस्त फ्राय करून घेणार आहे. तर हे बघा, मस्त तेल घालून आता आपण मिरची फ्राय करून घेतली. आणि या मिरचीमध्ये जी याची लिंबाची सालीची जी चव उतरते ना, अरे बापरे, मस्त एकदम भारी आपल्यातून लागते खायला. तर हे बघा, मिरची रेडी झाली आणि 5-6 दिवस टिकते ही मिरची. तर ताजी करायची आणि ताजी खायची जास्त, त्याच्यामुळे मी थोड्याशा कमीच मिरच्या घेतल्यात. तर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय. हे बघा, अशा प्रकारे मस्त येईल मिरची होते. तर थोड्या असल्यामुळं काही एवढ्या कढईमध्ये ते जास्त दिसत नव्हत्या, कारण थोड्याच बनवल्यात. गरम ताज्या ताज्या छान लागतात अगदी खायला. त्या मुरजल्यावर पण भारी लागतात खायला, पण अशा मस्त लागतात अगदी. तर हे बघा, लिंबाची पूर्णपणे याच्यामध्ये छान आंबट तिखट चव एकदम भारी लागते. तर आवडली तर नक्की लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायचं. चला बाय.